नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता मीराला मिळू लागते, काय गं फुलवाली, त्या रवी आणि रियाचं लग्न लावून त्यांच्या नजरेत तुला महान बनायचंय आणि यांच्यासमोर आता ही खोटी चिठ्ठी दाखवून तुला देविकाला त्यांच्या नजरेतनं पाडायचंय आणि तुला मोठं व्हायचंय ना, हेच करायचंय ना तुला, म्हणून हे सगळं करते ना तू. त्यावर लगेच देविका बोलू लागते, आई अहो तुम्ही अगदी बरोबर बोलताय, बघा हे सगळं असं घडून बसलंय ना, त्यामुळे या मीराला काय करावं काही सुचत नाही, म्हणून बघा कशा खालच्या थराला जाऊन वागते. अहो सगळं खापर माझ्यावर फोडायला बघते, म्हणूनच तर ही अशी खोटी चिठ्ठी लिहिली ना. अगं ए मीरा, तुला असं वागताना काहीच वाटत नाही का गं? बरं झालं आई तुम्ही माझ्या बाजूने आहात, नाहीतर या मीराने माझं काय केलं असतं ना सांगता येतच नव्हतं. खरंच आई कशी वागते ती बघा ना. तेव्हा लगेच आता निरूपा बोट दाखवत म्हणू लागते, ए फुलवाली, माझ्या देविकाकडे वर नजर करून सुद्धा बघायचं नाही, तिच्या वाटेला जायचं नाहीये, तिच्या नखाची सुद्धा सर नाहीये तुला, त्यामुळे लक्षात ठेव, तिच्यावरती असे खोटारडे आरोप जर लावले ना बघ गाठ माझ्याशी. आणि तुम्ही जे आता केलंय ना त्यामुळे आता यांनी तुमच्याशी बोलणं बंद केलंय, पण जर आता उजून काही करण्याचा प्रयत्न केला ना फुलवाली, यांनी फक्त बोलणं बंद केलंय, मी तुम्हाला डायरेक्ट घरातनं काढे ना, डायरेक्ट घरातनं हाकलून देईल, ते पण कायमचा. त्यामुळे फुलवाली, माझ्या देविकापासनं चार हात लांब राहायचं, तिच्याकडे वर डोळे करून बघायचं सुद्धा नाही, अशी आता धमकी निरूपाने इथे मीराला दिलेली असते. आता मात्र देविका खूपच खुश होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका जा तुझ्या रूममध्ये आराम कर. आता देविका लगेच आपल्या रूममध्ये जाते, निरूपाही आपल्या रूममध्ये निघून जाते. मीरा मात्र तिथेच आता उभी असते, ती काही न बोलता शांतपणे आपल्या रूममध्ये निघून जाते, कारण तिलाही आता निरूपाचा खूपच राग आलेला असतो, कारण एवढं सगळं समोर असतानाही निरूपा देविकाचीच बाजू घेत असते. त्याच वेळेस इथे आता मीरा रूममध्ये येते, सत्या आता तिथेच रूममध्ये विचार करत बसलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा सत्याला विचारू लागते, अहो काय झालंय, कसला विचार करत बसलाय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघ ना, माझ्या देवाला विठुरायाचं दर्शन मी घडवलं खरं, पण सगळं उलटं होऊन बसलं. या निरूपाने ना बापासमोर सगळं उलटं तुलटं करून दाखवलं. बघ ना, मी हे सगळं बापासाठी केलं आणि त्या निरूपाने चित्रच फिरवलं आणि सगळं बापाला उलटं सगळं काही सांगून आता मोकळी झाली. बाप पुन्हा माझ्याशी रुसलाय गं, तो बोलतच नाहीये. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचंही तसंच झालंय आणि माझंही तसंच काहीतरी झालंय. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. धूमकेतू कसला टेन्शनमध्ये? सत्या पटकन आता उठून धूमकेतूजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, कशाचं टेन्शन आलं एवढं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मी तुम्हाला म्हटले होते की नाही, मी बाबांना चिठ्ठी लिहिली होती लग्नाला येण्याआधी, मग मी तेच केलं होतं. बाबांना सविस्तरपणे स्पष्ट शब्दात चिठ्ठी लिहिली होती. रवी आणि रियाच्या लग्नाच्या बाबतीत सगळं काही त्यात स्पष्ट लिहिलेलं होतं आणि त्याबद्दल परवानगीही मागितली होती आणि त्या चिठ्ठीवरनंच मी बाबांना फोन केलेला होता आणि त्या फोनवर बाबांनी परवानगी दिली होती.
पण अहो मी जी चिठ्ठी लिहिली होती ना, ती चिठ्ठीच कोणीतरी बदलली. कारण ही बाबांनी जी मला चिठ्ठी दिली ना, यात भलतंच काहीतरी वेगळंच लिहिलंय आणि ही चिठ्ठी वाचून बाबांनी आपल्याला परवानगी दिली होती, हो म्हटले होते. हा खूप मोठा गैरसमज झाला आहे हो. पण तुम्हाला माहिती आहे, मी सगळ्या घरभर ही चिठ्ठी शोधण्याचा प्रयत्न केला, माझी चिठ्ठी कुठे, ही दुसरी चिठ्ठी कुणाची, पण मला काहीच सापडलं नाही. मग मी विठुरायाकडे प्रार्थना केली आणि विठुरायाला म्हटलं की तूच मला या सगळ्यातनं काहीतरी मार्ग दाखव, बाबांचा हा गैरसमज दूर कर रे बाबा. त्याच वेळेस देवाने माझी मदत केली हो. हे बघा ही पावती, ही पावती देविकाने लिहिली आणि ही चिठ्ठी बघा, या पावतीवरचं आणि या चिठ्ठीवरचं अक्षर अगदी सेम आहे. म्हणजे ही चिठ्ठी देविकाने बदलली, हे सगळं देविकाने केलं, हे माझ्या नक्की लक्षात आलं या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय त्या देविकाची एवढी हिंमत? नाही नाही नाही, आता तिला सोडायचं नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो मी गेले होते तिला ही चिठ्ठी आणि पावती दाखवायला, पण ती वरतून मलाच बोलायला लागली. जरा जास्त शहाणपणा मारते ती देविका. आणि त्यातल्या त्यात सासूबाई तिचीच बाजू घेतात, सगळं काही तिचंच ऐकतायत, त्यामुळे ना ती जरा जास्तच उड्या मारते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं त्या बबड्याच्या बायकोला ना मीच बघतो आता, थांब. नाही कसं तोंडाने बोलते ना ते बघस तू आता. तिला नाही तोंडाने खरं खरं सांगायला लावलं ना बापासमोर तर नावाचा सत्या नाही. असे म्हणून सत्या आता लगेच देविकाच्या रूमकडे निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, काय करताय तुम्ही? हे बघा, असा आरडाओरडा करून घरात तमाशा करून काही उपयोग नाही. या सगळ्यामुळे उलट बाबांना त्रास होईल आणि बाबांना त्रास होईल असं नाही वागायचं हो आपल्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, या असल्या लोकांना ना अशीच भाषा समजते. तू किती प्रेमाने समजून सांगण्याचा विचारण्याचा प्रयत्न केला ना तर ती लोक सांगणार नाही, उलटा आपल्याच डोक्यावरती बसतील. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, तरी पण असा राडा करायचा नाही, आरडाओरडा करायचा नाही, आपल्याला वेगळा काहीतरी मार्ग निवडावा लागेल जेणेकरून देविकाचं सत्य समोर येईल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, अगं आता मग काय आपण हातावरती हात देऊन बसायचं का? अगं ती देविका काय स्वतःहून येणार आहे का तुझ्याकडे? मीरा चल, मी बाबांना सांगते की मी चिठ्ठी बदलली, असं करणार आहे का ती? अगं मग काहीतरी करावं लागेल ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो तुमचं म्हणणं मला पटतंय, पण हे बघा घरात तमाशा करायचा नाही, आरडाओरडा करायचा नाही, आपण असा एखादा काहीतरी वेगळा मार्ग निवडू ज्यामुळे देविकाचं सत्य बाबांसमोर नक्की येईल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं बाई धूमकेतू, तुला जे करायचं ते तू कर, विचार कर, मी आता ना थोडा वेळ बाहेर जाऊन येतो, कामाचं काही होतंय का ते बघतो. पण हा एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, या या वाकड्या लोकांना ना वाकड्या नजरेनेच समजता, त्यामुळे यांना ना वाकड्या भाषेतच समजून सांगायला पाहिजे, तसं यांच्या डोसक्यात घुसत नाही, नीट लक्षात ठेव. असे म्हणून सत्या आता घरातनं बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा मात्र त्या चिठ्ठीकडे बघत विचार करत असते. आता थोड्याच वेळात आता मीरा इकडे हॉलमध्ये झाडत असतानाच निरूपा आणि देविका दोघेही आता पर्स घेऊन शॉपिंग करण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली, आम्ही दोघीही आता शॉपिंग करण्यासाठी निघतोय बरं का.
घराकडे नीट लक्ष दे. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, आणि हो मीरा, अगं आम्ही दोघी घरात नाही याचा फायदा घेऊन डिटेक्टिव्हगिरी करू नको. आमच्या रूममध्ये जाऊन काही चेक तपासायची गरज नाही आहे. हे बघ, काही उचकापाचं करू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, या फुलवालीची एवढी हिंमत होणार आहे का देविका? अगं ही काय डिटेक्टिव्हगिरी करणार आहे? हे बघ, नीट लक्षात ठेव, कुठेही कशाला हात लावायचा नाही, नाहीतर या निरूपाशी गाठे. इकडे सगळी कामं आटपून घ्यायची, लक्षात आलं ना? मीरा मात्र आता देविकाकडे रागाने बघत असते. मोठाले डोळे करून एकटक आता देविकाकडे बघत असते. देविका आता लगेच मीराला म्हणू लागते, मीरा काय बघते माझ्याकडे वर नजर करून? तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली, देविकाकडे असं बघायचं नाही, नजर खाली कर. हे बघ, माझ्या सुनेकडं असं बघितलेलं मला चालणार नाही. हे फुलवाली, मी काय सांगते, नजर खाली कर. पण मात्र मीरा जणू काही तिला काही ऐकूच येत नाही अशी आता एकटक देविकाकडे बघत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली, सांगितले लक्षात येत नाही, नजर खाली ठेवायची म्हणजे ठेवायची. तेव्हा लगेच देविका असं लागते आणि लागते, आई अहो मला असं वाटतंय ना, आपण दोघी शॉपिंगला चाललेलं बघून ना मीराला पण तिला शॉपिंगला यावं असं वाटत असेल हो, म्हणून असं बघते ती आपल्याकडे, तिला पण काहीतरी खरेदी करावं, शॉपिंग करावी असं वाटत असेल ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय या फुलवालीला आणि शॉपिंगला? अगं हिला जर शॉपिंगला घेऊन गेलो तर दुकानदार आपल्याला उभंसुद्धा करणार नाही. आणि ते तर जाऊ दे, हिच्याबरोबर गेल्यानंतर आपली काय लायकी राहील, अगं इज्जत काढतील लोक आपली. असे म्हणत आता निरूपा आणि देविका दोघेही हसू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अगदी बरोबर बोलताय, हिच्याबरोबर कोण जाईल शॉपिंगला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चल हिला राहू दे घरी, चट आवरेल कामं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई देविका तुम्ही दोघी जा, निवांत शॉपिंग करा, मला काहीही गरज नाही. कसं आहे, माणसाकडे फक्त खरेदी करणं, पैसा असणं, शॉपिंग करणं म्हणजे सगळं असतं असं नसतं, माणसाकडे मनाची श्रीमंती पण पाहिजे. तेव्हा लगेच आता निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, ए चाळीतली फुलवाली, अगं हे मनाची श्रीमंती वगैरे असं काही नसतं गं. अगं श्रीमंती फक्त पैशाची असते, पैशाची, आणि पैशाने सगळं काही घेता येतं, शॉपिंग करता येते. हे असं मनाची श्रीमंती, हृदयाची श्रीमंती, हे असले मोठमोठे शब्द ना गरीब लोकांचे असतात, कारण त्यांच्याकडे पैसे नसतात ना. पण आमच्यासारख्या माणसांचे ना शब्द म्हणजे शॉपिंग करणं, अमुक करणं असं असतं आमचं, तुमच्यासारखं नसतं. गरिबांचे शब्द काय तर म्हणे मनाची श्रीमंती, हृदयाची श्रीमंती, काय बोलते ही ना काही कळतच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, आई अहो तिच्याकडे आता पैसेसुद्धा नाही आहे ना, काय करणार आहे ती? आता तिचा नवरा जो काही काम करतो ना त्यात तो फक्त असा कटिंग चहा पिऊ शकतो, दुसरं काय करणार आहे? आणि ही काही तिच्या नवऱ्याच्या पैशातनं शॉपिंग करू शकते का? तसं माझं नाही आहे आई, माझा पंकज कंपनीत जॉबला आहे आणि तो एवढे पैसे कमवतोय, मी माझ्या नवऱ्याच्या पगारावरती शॉपिंग करते, त्यामुळे तिच्या पोटात दुखत असेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हिच्या नवऱ्याची आणि माझ्या पंकजची बरोबरीच होऊ शकत नाही. कसा हिचा नवरा पनोती कुठे, माझा पंकज किती शिकलेला, कशी बरोबरी होईल या दोघांची? मीरा मात्र काही न बोलता गप्पन देविकाकडे बघत असते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई कसं आहे तुम्हाला माहिती आहे, आपला पंकज म्हणजे असा सूर्यासारखा आहे आणि हिचा नवरा तो सत्या, तो असा काजवासारखा आहे, काजवा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं काजवासुद्धा शोभणार नाही त्या पनोतीला. असं म्हणजे कसं असतं ना, ती दिवा लावल्यानंतर जे काजळ येते ना, म्हणजेच काजवा, तोच म्हणूया चल आपण, काजवा तर काजवा. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई अहो माझा पंकज एवढा मॅनेजर आहे त्याच्या कंपनीत, काय टेटस आहे ना, आणि ही असली टेटसवाली लोकं शॉपिंग करू शकतात, हे असली गरीब लोकं काय शॉपिंग करणार आहे, चला आई असे म्हणून दोघेही आता घरातनं निघालेले असतात. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, देविका ही जरा जास्तच उड्या मारायला लागली, नाही नाही या देविकाला ना तिची जागा दाखवावीच लागेल असं मीराने ठरवलेलं असतं. मीरा आता पुन्हा काम करायला सुरुवात करते. त्याच वेळेस आता दरवाज्यात तीन माणसं आलेली असते. आता मात्र लगेच ती दरवाजा वाजवू लागतात. मीरा आता पटकन पाठीमागे वळून बघते कोण आलंय, तर आता ती माणसं म्हणू लागतात, पंकज गायकवाडचं घर हेच आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते हो. त्यावर लगेच ती माणसं म्हणू लागतात, कुठे मग पंकज, बोलवा त्याला, किती दिवसापासनं हजारो रुपयांची उधारी केली आमच्या दुकानात, अजून पैसे दिले नाही, लवकरात लवकर बोलवा त्याला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ते सध्या आता इथे नाही आहे, ते ऑफिसला गेलेले, ते घरी आले का मी सांगेन त्यांना. तेव्हा लगेच आता ते माणसं म्हणू लागतात, हो ना, किती दिवसाचा सांगतोय मी ऑफिसला जातोय, आम्ही 2-3 वेळा त्या ऑफिसमध्ये जाऊन आलो, तिकडे त्याचा पत्तासुद्धा नाही आहे, तो तिकडे जॉबच करत नाही असं वाटतंय. हे बघा तुम्ही लवकरात लवकर त्याला सांगा, नाहीतर आम्ही काहीही करू शकतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा ओरडू नका, माझे सासरे आजारी येतो, त्यांनी जर ऐकलं ना त्यांना त्रास होईल, त्यामुळे प्लीज तुम्ही शांत व्हा ना. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मग त्या पंकज गायकवाडला आमची उधारी द्यायला सांगा, आज त्याने आमची उधारी एवढी थकवली, आम्हाला घरापर्यंत यावं लागलंय, जर आता त्याने आमचे पैसे दिले नाही ना तर आम्ही आता काय करू सांगता येणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी नक्की त्यांना आल्यानंतर सांगते, पण प्लीज आरडू नका. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या बाबांना त्रास होऊ नये ना तर त्या पंकजला आमची उधारी चुकती करायला लावा, नाहीतर बघा आम्ही पुन्हा येणार आणि त्या पंकजला सोडणार नाही, अशी ताकीद देऊन आता ती माणसं घरातनं निघालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, ही देविका हिच्या नवऱ्याच्या पगारावरती एवढ्या उड्या मारते, एवढा ॲडव्हान्सपणा दाखवते, मग हिचा नवरा नेमकं करतोय तरी काय? हा जर जॉबला आहे, एवढे पैसे कमावतोय, तर एवढ्या लोकांच्या उधाऱ्या का केल्या त्याने? नाही नाही नाही, याचा अर्थ पंकज जॉबला नाहीच आहे. मला हे सगळं काही सखोल भागात चौकशी करून बघावंच लागेल, नेमकं काय चालू आहे. पंकज तर रोज ऑफिसला जातोय, मग नेमकं जातोय कुठे? ही सगळी चौकशी मला करावीच लागेल आणि मग या देविकाचं तोंड कसं बंद करायचं हे बघावंच लागेल, असे मीराने ठरवलेलं असतं. आता त्याच वेळेस मीरा लगेच आपली पर्स घेऊन घरातनं बाहेर पडलेली असते. मीरा आता तडक इकडे पंकजच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता बाहेर गेटवरतीच वॉचमॅन काका असतात. आता मीरा त्यांना विचारून आतमध्ये येते. आता मात्र ऑफिसमध्ये येताच तिथेच काउंटरवरती ज्या मॅडम असतात त्यांना मीरा म्हणू लागते, मला ना या ऑफिसमधले जे मॅनेजर आहेत ना त्यांना भेटायचं आहे. तेव्हा लगेच आता त्या मॅडम फोन करतात आणि मॅनेजर साहेबांना बोलवतात. आता मॅनेजर साहेब आलेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कुठे मॅनेजर साहेब, मला त्यांना भेटायचं आहे. तेव्हा लगेच आता तो समोर जो माणूस असतो तो म्हणू लागतो, अहो ताई मीच आहे, मीच आहे इथला मॅनेजर, गेली 4 वर्ष झाले मीच इथला मॅनेजर आहे, बोला तुमचं काय काम आहे माझ्याकडे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो नाही पंकज गायकवाड तर इथले मॅनेजर आहे ना. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, अहो ताई तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, नाही नाही मीच इथला मॅनेजर आहे, पंकज गायकवाड आला होता आमच्याकडे सेल्समन म्हणून काही दिवस कामासाठी, 4 दिवस काम केलं फक्त आणि इथे येऊन त्याने पैशाचा घोटाळा केला, 4 दिवसात पैसे इकडचे तिकडे केले, त्यामुळे आम्ही त्याला कामावरनं काढून टाकले, त्यामुळे आता तेव्हापासून तो इकडे फिरकतसुद्धा नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय म्हणजे पंकज जॉबला नाही आहे? त्यावर लगेच तो मॅनेजर म्हणू लागतो, म्हणजे तुम्हालाही त्या पंकजने काही फसवलं आहे का? तसं असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्या पंकजला शोधतोय, कारण त्याने खूप मोठा घोळ केला आहे, कदाचित तो तुमच्या संपर्कात असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही असं काही नाही आहे. त्यावर तो मॅनेजर म्हणू लागतो, त्या पंकजमुळे इथे माझा जॉब जाता जाता राहिला आहे, थोडक्यात निभावलं आहे, कसं बसं मी वाचवलं आहे, पण आता त्या पंकजला मी सोडणार नाही. आणि हो आता सध्या ना तो आमच्या या इंडस्ट्रीजमध्ये ना फ्रॉड म्हणून ओळखला जातोय, त्याला कोणी जॉबला घेत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे पंकज आता सध्या जॉबला नाहीच आहे का? तेव्हा लगेच आता ते मॅनेजर म्हणू लागतात, नाही सध्या तरी तो इथे कुठे भटकला नाही, दिसला नाही, पण हो तुम्हाला जर दिसला तर आम्हाला नक्की कळवा. असे म्हणून आता मीरा लगेच त्या ऑफिसमधनं निघालेली असतानाच ती पटकन पंकजला फोन लावते. आता मात्र इकडे पंकज हॉटेलमध्येच बसलेला असतो. त्याच वेळेस आता मीराचा कॉल येतोय. अरे बापरे, ही मीरा मला कशाला फोन करते असे म्हणून आता पंकज पटकन फोन उचलतो. त्याच वेळेस आता पंकज लगेच मीराला म्हणू लागते, कशासाठी फोन केलाय, बोल पटकन, माझ्याकडे वेळ नाही आहे, मी मीटिंगमध्ये बिझी. आता मात्र मीरा लगेच ऑफिसकडे बघू लागते, कारण इकडे तर पंकजचा पत्ता नाही. घरातून तर असा तयार होऊन जातोय जणू काही खूपच काम करतोय, आणि मग हा नेमकं जातोय कुठे? मीरा आता मनाशीच विचार करू लागते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, सांगितलं ना कशासाठी फोन केलाय, लवकरात लवकर सांग, माझ्याकडे वेळ नाही आहे, मी मीटिंगमध्ये बिझी. त्याच वेळेस वेटर येतो आणि म्हणू लागतो, ओ साहेब चला तुमचं धरा बिल, किती झालं आहे बघा चला. त्यावर लगेच आता पंकज त्याला शांत बस असे म्हणू लागतो. मीराने मात्र वेटरचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए बोल ना कशासाठी फोन केला होता? तेव्हा वेटर म्हणू लागतो, ओ साहेब उधारी चुकती करायची की नाही, बोला पटकन, बिल काढा चला पटकन. त्याच वेळेस आता पंकज लगेच त्याचं तोंड दाबतो आणि त्याला गप्प बस असं सांगू लागतो. आता मीरा इकडनं म्हणू लागते, सॉरी हा चुकून लागला, मला ना यांना फोन लावायचा होता पण तुम्हालाच लावला.
चुकून झालं असे म्हणून आता मीरा पटकन फोन बंद करते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, हा पंकज मला सांगतोय की ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहे, असं चालू आहे, तसं चालू आहे, आणि हा तर हॉटेलवरती बसतोय. नक्कीच याच्या कुठल्या कुठल्या हॉटेलवरती उधाऱ्या केल्यात हे बघावंच लागेल आणि या देविकासमोर त्याचं भांडं फोडावंच लागेल असे आता मीराने ठरवलेलं असतं. तर इकडे आता विठुरायाची दिंडी चाललेली असते. अचानक आता एक म्हातारे बाबा असतात, त्यांना फिट आलेली असते, त्यांना चक्कर आल्यासारखं होतं, ते कसं तरी करतात, त्यांना चालताही येत नाही. सगळे वारकरी आता पटकन त्यांना पकडतात, ते खाली पडणार तेच त्यांना पकडून आता खांद्यावरती असे ते टेकून बसलेले असतात. तेव्हा लगेच आता समोरनं सुजित कुमारची गाडी येते. त्याच वेळेस ते वारकरी लगेच सुजित कुमारची गाडी थांबवतात आणि म्हणू लागतात, हे बघा माऊली, खरंच आमच्या बाबांना ना फिट आली, त्यांना चालता येत नाही हो, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जायचे, प्लीज आमची मदत करा ना, त्यांना घेऊन चला ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए अरे एवढा म्हाताऱ्याला चालता येत नाही तर कशाला नेताय, द्यायचं ना सोडून इथेच, हे बघा माझ्याकडे वेळ नाही, मला जमणार नाही. तेव्हा लगेच तो वारकरी हात जोडत म्हणू लागतो, असं नका करू हो माऊली, प्लीज वारकऱ्यांच्या मदतीला धावून या, खरंच आमचे बाबा कधी वारी चुकवत नाही म्हणून ते पंढरीलाच निघालेत, त्यामुळे प्लीज आमची मदत करा. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे मग म्हाताऱ्याला जमत नाही ना, मग त्याला थांबवा की इथेच, तुम्ही जा पुढे. तेव्हा लगेच ते वारकरी म्हणू लागतात, हे बघा एकदा का विठुरायाच्या दिशेने पावलं निघाले नाही की ते थांबती नाही, त्यामुळे प्लीज आमच्या बाबांना हॉस्पिटलला घेऊन चला ना, तुमचे खूप उपकार होतील, चला माऊली प्लीज आमची मदत करा. पण मात्र सुजित कुमार त्यांना म्हणत असतो, जमणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस इकडे आता काम शोधण्यासाठी सत्या बाहेर आलेला असतो. तो आपल्या मित्राबरोबर बोलत असतानाच त्याचं लक्ष आता लगेच त्या चक्कर आलेल्या बाबांकडे जातं. तिथे सुजित कुमारही त्याला दिसतो. तेव्हा लगेच सत्या आपल्या मित्राला म्हणू लागतो, बरं चल मी आलोच, हा टकल्या नेमकं काय म्हणतो यांना बघतोच, असे म्हणून सत्या आता त्या वारकऱ्यांजवळ येतो आणि म्हणू लागतो, माऊली नमस्कार, काय झालंय, हा माणूस काही त्रास देतोय का तुम्हाला, काय झालंय? तेव्हा लगेच ते वारकरी म्हणू लागतात, नाही नाही अहो आमच्या बाबांना चक्कर आली, त्यांना फिट आलंय, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, पण हे यायला तयारच नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काळजी नका करू, मी काहीतरी बंदोबस्त करतो. तेव्हा सत्या सुजित कुमारला म्हणू लागतो, ए सुजित कुमार हे बघ यांना ना हॉस्पिटलमध्ये सोड, यांना येऊ दे तुझ्या गाडीत, चल पटकन दरवाजा उघड. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या डोक्यावर पडलाय का, ए तू मला ऑर्डर सोडायची नाही हा? हे बघ तू माझा देणेकरी देणेकरी आणि तू मला सांगशील आणि मी ऐकणार, जमणार नाही. तुला जर यांना हॉस्पिटलला घेऊन जायचं असेल तर तू खुशाल घेऊन जा, पण मी अजिबात घेऊन जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ सुजित कुमार, अरे आपण कसंही असलो ना तरी वारकऱ्यांच्या मदतीला धावून जायचं असतं. अरे हे वारकरी म्हणजे साक्षात देवाचं रूप असतं. अरे यांची पावलं विठुरायापर्यंत पायी जातात. अरे या वारकऱ्याचं नुसतं दर्शन जरी घडलं ना तरी आपल्या विठुरायाचं दर्शन घडल्यासारखं असतं, विठुरायाचं साक्षात दर्शन घडतं. अरे म्हणून यांच्या मदतीला धावून जायचं असतं रे सुजित कुमार, असं नको करू. हे बघ वेळ खूप कमी, बाबांना त्रास होतोय, चल पटकन हॉस्पिटलला घेऊन जा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए मला कुणाचंही दर्शन बिर्शन घ्यायची गरज नाही, मला माझी कामं भरपूर आहे, त्यामुळे माझ्यामध्ये यायचं नाही, मला माझी कामं करू दे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो तुला एवढी कामं आहे काय रे टकल्या, याच्या त्याच्या घरात जाऊन सकाळी सकाळी पैसे मागतो फक्त, काय तर म्हणे मला लई काम आहे, चल हो बाजूला. तेव्हा लगेच आता सुजित कुमारला काही न विचारता बोलता सत्या पटकन पाठीमागचा दरवाजा उघडतो आणि त्या बाबांना आणि दोन वारकऱ्यांना त्या गाडीत बसवतो. सुजित कुमार गाडीतनं उतरतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, अरे तू मी नाही म्हणत असताना माझ्या गाडीत त्या लोकांना कसा बसवतोय, उतरव पटकन, मी त्यांना घेऊन जाणार नाही, मला माझी कामं खूप आहे, उतरव त्यांना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, सुजित कुमारजी राग शांत ठेवा, हे बघा एवढा राग चांगला नसतो, हे बघा तुम्ही डोळे बंद करा आणि शांत नामस्मरण करा, माऊली माऊली म्हणा बरं, डोळे बंद करा, सगळं काही ठीक होईल. आता लगेच सुजित कुमार डोळे बंद करतो आणि माऊली माऊली म्हणत असतो. त्याच वेळेस सत्या पटकन ड्रायव्हरच्या बाजूने जातो आणि ड्रायव्हरला म्हणू लागतो, ए उतर पटकन खाली उतर. आता ड्रायव्हर गाडीतनं खाली उतरतो, सत्या पटकन गाडी चालू करतो आणि तिकडनं त्या वारकऱ्यांना हॉस्पिटलला घेऊन निघालेला असतो. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या, तू या सुजित कुमारशी पंगा घेतलाय, आता बघ तुला सोडणार नाही ह्या सुजित कुमार. त्याच वेळेस इकडे आता मीरा घरी आलेली असते. तेव्हा देविका लगेच दरवाजातच तिला अडवते आणि लागते, काय गे मीरा, झाली तुझी डिटेक्टिव्हगिरी झाली, काय हाती लागलं तुझ्या, अगं दाखव ना, असे म्हणून आता देविका लगेच तिचा हात समोर करते आणि लागते, मीरा अगं तुझ्या हातात काहीच नाही, कारण तुझं नशीबच फुटकं आहे, फुटक्या नशिबाची तू. तेव्हा मीरा हसतच म्हणू लागते, देविका अगं माणसाने प्रयत्न केले ना तर काहीही सापडतं आणि माझ्या हातातही नक्कीच काहीतरी सापडेल, नशिबावरती जाऊन चालत नाही. तेव्हा देविका हसू लागते आणि लागते, ए मीरा अगं नशिबाच्या गप्पा तू काय करते, तुला काय कळणार नशीब काय असतं ते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी तेच सांगते देविका, अगं नशिबावरती जाऊ नको, आता मी प्रयत्न करते, पण तू जर नशिबाच्या भरोशावरती हातावर हात ठेवून बसली तर उद्या काय होईल हे तुला सांगता येणार नाही. त्यामुळे देविका सावध राहा. आणि हे बघ, ही मीरा नशिबावरती विश्वास ठेवत नाही, ती प्रयत्न करत असते आणि नक्कीच हाती काहीतरी सापडवत असते. त्यामुळे देविका लवकरच असं काही सापडेल ज्यामुळे तुझं सत्य सगळ्यांसमोर येईल. आता मात्र देविका मीराकडेच बघू लागते. तर इकडे आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्या त्या वारकऱ्यांना हॉस्पिटलला घेऊन निघालेले असतानाच रस्त्यातच पोलीस अडवतात. त्याच वेळेस सुजित कुमार येतो आणि म्हणू लागतो, साहेब हाच येतो जो माझी गाडी घेऊन चोरून पळत होता, हा चोर आहे चोर. आता मात्र सत्या या सगळ्यातनं आता कसा सुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर तेवढ्यातच आता पंकज त्या हॉटेलमधनं बिल बघितल्यामुळे पळालेला असतो. तो वेटर आता पंकजच्या पाठीमागे पळत असतो, बिल द्या साहेब, काही करून आमचे पैसे द्या असं म्हणत असतो. आता मात्र लगेच सत्याचं लक्ष त्या पंकज आणि त्या वेटरकडे जातं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा फुसक्या, हा फुसक्या इकडे काय करतोय आणि हा वेटर असा का म्हणतोय त्याला? आता मात्र सत्या आणि मीरासमोर पंकजचं भांडं कसं फुटणार हे बघायला नक्कीच मजा येईल. आता पंकज इकडे घरी आलेला असतो तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज अरे खरंच किती भारी ना तुझा जॉब, मला खूप आवडतो. तेव्हा पंकज लागतो, देविका डार्लिंग अगं फक्त एवढंच नाही आहे, आमच्या ऑफिसचं नाव असं जगात होणार आहे, असा मस्त ऑफिसच्या नावाचा ना जयघोष होणार आहे, असे खूप काही काही आता कौतुक सांगत असतो. आता मात्र मीरा पंकजचं हे सगळं बोलणं ऐकताच मनाशीच म्हणू लागते, पंकज अरे ज्या ऑफिसचं नाव घेऊन तू एवढा उदो उदो करतोय ना त्या ऑफिसमध्ये तू कामालाच नाही आहे. हे भांडं आता लवकरच घरात फुटणार आहे आणि बघ पंकज मग तुझी काय हालत होते ते. आता मात्र सत्या आणि मीरा या फुसक्याचं भांडं कसं फोडणार आणि निरूपा आणि देविकाचं कसं तोंड बंद करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.